आमदार प्रशांत ठाकूर यांनी चौथ्यांदा पनवेल विधानसभेमध्ये आता विजयाचा चौकार मारलेला आहे. आपण पाहता आपण पाहता की कशा रीतीने कार्यकर्त्यांचा जल्लोष जल्लोष या ठिकाणी दिसत आहे. जवळपास बावन्न हजारांच्या पेक्षा अधिक मताधिक्याने ते या ठिकाणी विजयी झालेले आहेत आणि विजयाचा उत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. त्या ठिकाणी पहा की कशा रीतीने सर्व कार्यकर्ते आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करत आहेत. अगदी या ठिकाणी संपूर्ण कार्यकर्त्यांच्या अंगावर गुलालाची उधळण या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
हा विकासाचा विजय आहे. ज्या व्यक्तीने विकास केला आहे त्याला त्या प्रशांत दादांना जनतेने कौल दिला, कारण त्यांनी विकास केलेला होता. बाकी भूलथापा देणाऱ्यांना घरी बसवले, एवढंच बोलत आहे.
दादा चौथ्यांदा आमदार झालेत. दादा आमदार झाले असून या पनवेलचा प्रत्येक कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा आणि नागरिक हा आमदार झाल्याचा आनंद होत आहे. पण दादांसारखा सर्वसामान्य माणूस म्हणजे मी दादांना कार्यकर्ता आमदार म्हणतो, हा सतत कार्यमग्न असतो, सर्वसामान्य लोकांच्या मदतीला असतो. असा हा आमदार प्रशांत ठाकूर हा आमच्या जीवाभावाचा आहे, आमच्या हृदयात बसलेला एक व्यक्ती आहे आणि त्यामुळे दादा निवडून आल्यानंतर प्रचंड आनंद झालेला आहे.
विरोधकांनी जंग जंग पछाडलं, अगदी चारी बाजूनं हे असं आहे ते राहिले वगैरे म्हणत गेले, पण प्रशांत ठाकूरांनी आमदार झाल्या दिवसापासून आज पंधरा वर्ष झाली. पंधरा वर्षामध्ये शिस्तबद्ध प्रमाणे एक ध्येय ठेवून या पनवेल मतदारसंघाचा त्याचबरोबर रायगड जिल्ह्याचा विकास करण्याच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्रामध्ये आपले फडणवीस साहेब किंवा शिंदे साहेब यांना साथ देण्याच्या दृष्टीनं जे जे काय करता येईल त्यांनी ते केलं आणि त्याच्यामुळं प्रशांत ठाकूरांना लोकांचा विश्वास बसला आणि लोकांनी प्रशांत ठाकूरांना आज पंचावन्न हजार पेक्षा जास्त मतांनी आज विजय करून दिलेला आहे. मी सर्वांचा आभार मानतो की तुम्ही आपली जाण ठेवली, तुम्ही ज्याप्रमाणे कामाला दाद दिली तर त्यांच्या दादीचं मी नक्कीच समर्थन करतो.
मी प्रथम माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, ज्यांच्या जोरावर, ज्यांच्या मेहनतीवर आज प्रशांतदादा ठाकूर साहेब हे एकावन्न हजाराच्या फरकानं, मी कालच बोललो होतो या डंके के चोट पे आऊंगा आएगा निवडून, कारण आले आणि आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब हे एकावन्न हजार चारशे ते तेहतीस मतांनी निवडून आले. म्हणजे मी बोललो होतो फिफ्टी क्रॉस. आता मी तुम्हाला याच्या पुढे सांगतो, यांना उमेदवार सुद्धा भेटणार नाही. आणि मी बोललो होतो ना काल की सर्व विपक्ष मिळून आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांच्या पराभवाची जे प्रार्थना करत होतो, पण जनतेने त्यांना लाताडलं आहे. सौ कुत्ते एक राजकुमारचा एक डायलॉग होता, सौ कुत्ते मिलकर एक शेर का शिकार नहीं कर सकते. हे याचाच आमदार किती आले तरी आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांचा पराभव हा कोणालाच शक्य नाही, कारण त्यांनी केलेला विकास आणि त्यांच्या स- त्यांची जी असणारी नियती आणि त्यांचे जे विजन, त्यांच्या जोरावर आज कार्यकर्ता आणि जनता आणि मी सर्व लाडक्या बहिणींचा पहिले मी हे करेन, अभिनंदन अभिनंदन करेन की त्या बहिणींनी आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांना जो आशीर्वाद दिला, त्या बहिणींचा सुद्धा मी अ, पुन्हा एकदा अ, आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आणि सर्व माझ्या भारतीय जनता पार्टीच्या बहादर कार्यकर्त्यांना मी पुन्हा एकदा विजयाचा चौकार मारल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.